पाचशे रुपये मालुम आहे किस्क अरे भाई ने तुम्हाला ने नेता ने हो। ने रुपये अरे नेताजी पैशाची काहीच गरज नाही वोट तुम्हालाच द्यायचा आहे फक्त कसा आहे वय झाल्यामुळे आता विटा नेता येत नाही एका गध्याची गरज होती एक गधा घेऊन द्या तुम्ही गधा भाईया दहा मिनिटं चला रे अमारा चिन्मय भैया द्यायचा नमस्कार नेताजी नमस्कार नमस्कार एखादा गधा दाखवा चांगला वाला गदा भेटून जाशी हजार फक्त ऐंशी हजार नाही नाही एवढा माग नको एक काम करा लंगडा लुला असेल तरी बी चालत भेटून जा चाळीस हजार भेटून जाईन चाळीस हजार ठीक आहे ठीक आहे सांगतो तुम्हाला नमस्कार नेताजी नमस्कार नमस्कार हे हजार रुपये घे आता मध्येच वट दे गदा नाही भेटला का नेताजी अरे ऐंशी हजार चाळीस हजार म्हणून राहिला तू एक काम कर हजार रुपये घे आणि मध्येच दे म्हणजे नेताजी आमची गद्यापेक्षा कमी किंमत लावली तुम्ही ना नाही नाही असं थोडी म्हणता तो गध्याची किंमत जास्त आमची किंमत कमी त्यानंतर तर नमस्कार मतदार बंधू आणि भगिनीं स्वतःची किंमत गध्यापेक्षा कमी समजू नका थोड्याशा पैशा आणि थोड्याशा दारूसाठी स्वतःचे मत व स्वाभिमान विकू नका आणि असाच उमेदवार निवडा जो तुमच्या क्षेत्रातील समस्या सोडवू शकेल व सभागृहात मांडू शकेल आणि ही रील अशा लोकांना शेअर करा ज्यांची किंमत गध्यापेक्षाही कमी आहे